Praise the Lord. दिनांक 3 जुलै हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे इंडियन ख्रिश्चन डे, भारतीय ख्रिस्ती दिवस काय आहे. प्रभू येशूचा महान शिष्य ज्याने आपल्या भारतामध्ये पाऊल टाकलं आणि भारतामध्येच त्याला मारण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्याचा एक शहीद दिवस, स्मृती दिन हा साजरा करणं अत्यंत महत्त्वाची बाब आहे. परंतु शोकांतिका आहे की आम्ही भारतीय संस्कृतीप्रमाणे बऱ्याच जयंत्या साजऱ्या करतो. ख्रिस्त जयंती, मदर तेरेसा जयंती, साधू सुंदर सिंग जयंती, पंडिता रमाबाई जयंती, नारायण वामन टिळक जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा गांधी जयंती, महात्मा फुले जयंती अशा महान जे सेवक होऊन गेले किंवा महान जे व्यक्तिमत्व होऊन गेले, जे महान पुरुष होऊन गेले, यांच्या आपण जयंत्या साजऱ्या करतो. आणि ह्या जयंत्या साजरा करण्यात वावगं नाही, कारण ह्या सर्व महापुरुषांचं आपल्या भारतासाठी फार मोठं योगदान आहे. त्यांनी समाजासाठी खूप काही आपल्या जीवाचा त्याग केलेला आहे. आपल्या समाजासाठी त्यांनी आहुती दिलेली आहे. खूप चांगल्या प्रकारचं काम केलं, म्हणून त्यांची जयंती किंवा त्यांची पुण्यतिथी साजरा करणं हे वावगं ठरणार नाही आणि करणं गरजेचे आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो की येशूचा शिष्य संत थॉमस यांची देखील जयंती आम्ही 3 जुलै या रोजी जयंती म्हणू किंवा हुतात्मा दिन म्हणू किंवा त्या ठिकाणी आम्ही पाहू एक स्मृती दिवस, शहीद दिन अशा माध्यमातून ते साजरा करणं गरजेचं बाब आहे. माझ्या भावांनो, भारतामध्ये जे अंधभक्त आहेत, हे अंधभक्त ख्रिस्ती समाजाबद्दल आणि ख्रिस्ती धर्माबद्दल एक वेगळ्या प्रकारचं त्याने वातावरण निर्माण केलेलं आहे. ते म्हणतात की ख्रिस्ती धर्म हा ब्रिटिशांनी आणला, इंग्रजांनी आणला, पोर्तुगीज लोकांनी आणलेला आहे, परंतु तसं नाहीये.
ख्रिस्ती तर हा मुळात धर्मच नाहीये. ख्रिस्ती हा मुळात धर्म नसून ख्रिस्ती हे जीवन आहे. आणि म्हणून परमेश्वराला, ज्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली, ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्याने संपूर्ण मनुष्य जात निर्माण केली, प्रियांनो, त्या देवाला धर्म आणि जात कधीच नसतो, कधीच नसतो. लक्षात घ्या, जगामध्ये फक्त दोन जाती आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष. बाकीच्या जाती आणि बाकीचा धर्म तुम्ही आणि आम्ही निर्माण केलेले आहेत, आपल्या अकलेने, आपल्या मनाने, आपल्या बुद्धीने, आपल्या चातुर्याने. म्हणून देवाला धर्म आणि जात एक कधीच नसतं, लक्षात घ्या. अहो, रंग देखील तुम्ही आणि मी निर्माण केलेले आहेत, लक्षात घ्या प्रियानो. आणि त्या माध्यमातून आज आम्ही पाहतो की काही अंधभक्त आणि सामाजिक जे पुढारी आहेत, आपली पोळी भाजण्यासाठी, आपलं वर्चस्व कायम टिकण्यासाठी धर्म आणि जात यावर प्रियानो वक्तव्य करत आहेत. देवाचा महान सेवक संत थोमा हा ज्यावेळेस भारतामध्ये त्याने प्रवेश केला, ते वर्ष आहे इसवी सन 52. 52 मध्ये त्याने भारतामध्ये प्रवेश कसा केला की अंत्योखिया, बायबलमध्ये अंत्योखिया हे शहर आहे, हे प्रांत आहे. त्या प्रांतातून तो ज्यावेळेस केरळच्या दिशेने समुद्रात ज्यावेळेस तो प्रवास करू लागला बोटीच्या द्वारे, तो केरळमधील मालाबार तटावरती आला. आणि प्रियानो, आजपर्यंत आम्ही पाहतो की 1973 वर्ष त्या गोष्टीला झालेल्या आहेत. आणि इसवी सन 72 मध्ये तामिळनाडू या मौलापौर चेन्नई, म्हणजे आपण आज म्हणतो मद्रास, या ठिकाणी त्याला भोसकून मारलेला आहे. तो एका ठिकाणी प्रार्थना करत होता आणि मागून येऊन काही समाजकंटक त्या ठिकाणी येऊन त्याच्यामध्ये त्याच्या शरीराला भाल्याने भोसकलं आणि तो त्या ठिकाणी गतप्राण झालेला आहे. प्रिय, आम्ही पाहतो की 3 जुलै हा पारंपरिक रूपाने संत थोमा याचा शहीद दिवस, एक स्मृती दिवस मानला जातो. दक्षिण भारतामध्ये हा दिवस किंवा हा एक भारतीय एक ख्रिस्ती दिवस या ठिकाणी तो मानला जातो. आणि 3 जुलै 2021 या रोजी या वर्षामध्ये भारतातील देवाचे सेवक, शिष्य, मोठमोठे धर्म पुढारी आणि ईशान्य भागातील धार्मिक पुढारी, त्याचप्रमाणे 21 महाधर्मगुरू एकत्रित येऊन तो दिवस त्यांनी आनंदाने साजरा केला. आणि त्याच दिवशी ह्या महाधर्मगुरूंनी घोषणा केलेली आहे की इंडियन ख्रिश्चन डे हा आम्ही संपूर्ण भारतात नव्हे तर जगात आम्ही तो साजरा केला पाहिजे, आणि तशी त्यांनी घोषणा केली. त्याचप्रमाणे सिरियन कॅथोलिक ख्रिस्ती मंडळी देखील आज आम्ही पाहतो की 3 जुलै हा दिवस संत थॉमस स्मृती दिन म्हणून पाळत आहेत. संत थॉमस याने दक्षिण भारतामध्ये विशेष म्हणजे केरळ आणि तो परिसर वेगवेगळ्या ठिकाणी त्याने बाप्तिस्मे दिले, मोठमोठ्या चर्चची स्थापना केली, महान महान चमत्कार त्या ठिकाणी केले आणि देवाचं कार्य त्या ठिकाणी वाढलेलं आहे. दक्षिण भारतातील ख्रिश्चन समुदायाला आजही लोक सेंट थॉमस ख्रिश्चन म्हणून ओळखले जातात. एक वेळेस भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिनांक 18 डिसेंबर 1952 या रोजी नवी दिल्ली येथे संत थॉमस यांचा एक आगमन वर्षाचा 19वा शताब्दी महोत्सव साजरा करत असताना त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये ते म्हणाले की युरोपच्या अनेक देशामध्ये ख्रिस्ती धर्माचा प्रसार झाला नव्हता, ते तेव्हापासून भारतात ख्रिस्ती धर्म रूढ झालेला आहे. पहा, या महान पुरुषाने या ठिकाणी असं वक्तव्य केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ते असे म्हणतात की भारतातील ख्रिस्ती धर्माचा इतिहास युरोपातील ख्रिस्ती लोकांपेक्षा हा भारतातील इतिहास पुरातन काळापासून आणि पारंपरिक रीतीने अधिक आणि अधिक गौरवशाली आहे, असं राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि ते असे म्हणतात की याचा आम्हा भारतीयांना रास्त अभिमान आहे. किती आनंदाची गोष्ट प्रियानो. आणि म्हणून मी आज बिशप या नात्याने सर्व पंथीय मिशनरी चर्चेस पुढारी, धर्म पुढारी, धार्मिक पुढारी यांना आव्हान करू इच्छितो की ज्याप्रमाणे आम्ही इतर जयंत्या साजऱ्या करतो, इतर पुण्यतिथी आम्ही साजऱ्या करतो, तर 3 जुलै हा इंडियन ख्रिश्चन डे, भारतीय ख्रिस्ती दिवस हा आम्ही साजरा केला पाहिजे. कारण येणाऱ्या जी पिढी आहे त्या पिढीसाठी हे आकलन असावं, हे ज्ञान असावं, ही माहिती असावी की एवढ्या मोठ्या प्रभू येशू ख्रिस्ताचा एक 12 पैकी एक शिष्य आपल्या भारतामध्ये येतो आणि ती भारत ही पवित्र भूमी करतो. किती आनंदाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि हे इतर अंधभक्तांना देखील समजलं पाहिजे की हा जो धर्म किंवा हे जे जीवन आहे हे इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी किंवा ब्रिटिशांनी आणलेले नसून ज्या परमेश्वराचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, ज्याने संपूर्ण सृष्टी निर्माण केली, ज्याने महान महान चमत्कार केले, ज्याला मारलं, जो कबरेत ठेवला आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, तो काल आज आणि युगानुयुग जिवंत आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य थोमा याने हे ख्रिस्ती शिक्षण, ख्रिस्ती जीवन मनुष्याने कसं जगावं हे भारतामध्ये आणलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती राहील की येणाऱ्या 3 जुलै या रोजी इंडियन ख्रिश्चन डे आपण साजरा करणार आहोत, भारतीय ख्रिस्ती दिवस आपण साजरा करणार आहोत. वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे नाटिका, वेगवेगळे ऑर्केस्ट्रा, वेगवेगळे संदेश, वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज आम्ही आमच्या चर्चमध्ये निर्माण करणार आहोत, तयार करणार आहोत. आणि मोठ्या आनंदाने जसा नाताळ, नवीन वर्ष, गुड फ्रायडे, ईस्टर संडे हा सण आम्ही साजरा करतो, त्या पद्धतीने संत थोमा यांचा स्मृती दिन आम्ही साजरा करून एक जगाला दाखवून देणार आहोत की हा धर्म किंवा हे जीवन कुठल्याही इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी, ब्रिटिशांनी न आणता प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिष्यांनी आणलेला आहे. Thank you. God bless you.